90च्या दशकात जेव्हा बॉलिवूडमध्ये सौंदर्य आणि ग्लॅमरची चलती होती, तेव्हा एक मराठमोळी अभिनेत्री आपल्या बोल्ड अंदाजाने सगळ्यांच्या काळजावर राज्य करत होती. ममता कुलकर्णी. तिच्या निळसर डोळ्यांमध्ये एक वेगळी जादू होती. तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली होती आणि तिच्या ग्लॅमरस फोटोशूट्सनी संपूर्ण इंडस्ट्री ढवळून निघाली होती. पण आज तीच ममता कुलकर्णी संन्यासाची वाट धरून किन्नर आखाड्याची महामंडळेश्वर बनली आहे. तिच्या या अनपेक्षित प्रवासाकडे पाहून बॉलिवूडपासून सामान्य प्रेक्षकांपर्यंत सगळेच अचंबित झाले आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक क्षण येतो, जेव्हा भूतकाळाच्या आठवणींना मागे सोडून नवीन ओळख घडवण्याची वेळ येते. पण ममताच्या बाबतीत हे परिवर्तन एक वेगळाच ट्विस्ट घेऊन आलं. कधी लाखो लोकांची स्वप्नसुंदरी असलेली ममता आता भगवी वस्त्र परिधान करून धार्मिक मार्गावर पुढे जात आहे. आता प्रश्न असा आहे की हे खरंच आंतरिक शांतीसाठी आहे की तिच्या वादग्रस्त भूतकाळातून सुटण्याचा एक प्रयत्न? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 20 एप्रिल 1972 रोजी मुंबईतील एका मध्यमवर्गीय मराठी ब्राह्मण कुटुंबात जन्मलेली ममता पद्मावती कुलकर्णी नावाने ओळखली जायची. अभिनयाच्या क्षेत्रात तिची रुची नव्हती, पण तिच्या आईच्या इच्छेखातर तिने चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. तिच्या करिअरला आशिक आवारा या चित्रपटाने उंची मिळाली आणि मग करण अर्जुन, सबसे बडा खिलाडी, घातक यांसारख्या ब्लॉकबस्टर चित्रपटांनी ती बॉलिवूडची बोल्ड क्वीन बनली. ममताचं आयुष्य नेहमीच ग्लॅमर आणि वादाच्या काठावर उभं राहिलं. बिनधास्त फोटोशूट्समुळे तिला चर्चेत राहायला वेळ लागला नाही. पण तिचं नाव विकी गोस्वामी सारख्या ड्रग्ज माफियाशी जोडलं गेलं तेव्हा ती चर्चेच्या केंद्रस्थानी आली. दुबईला जाऊन तिने आपल्या जीवनशैलीला वेगळं वळण दिलं, पण कायदेशीर अडचणींनी तिचा पाठपुरावा सोडला नाही. आज संन्यास घेतल्यावर ती म्हणते की माझी 23 वर्षाची साधना ऑलिम्पिक अवॉर्डसारखी आहे. पण हा दावा कितपत सत्य आहे? महाकुंभमध्ये संन्यास घेताना ममताने सांगितलं की ही वेळ 144 वर्षांनी आलेली आहे आणि तिला महामंडळेश्वर बनवलं गेलं. पण खरंच इतक्या सहज कोणालाही पदवी मिळते का? 4 जगद्गुरूंनी तिची परीक्षा घेतली असा तिचा दावा आहे. पण एका ग्लॅमरस अभिनेत्रीने काही वर्षात इतकी तपश्चर्या केली असेल का, यावर अनेक तज्ज्ञ शंका घेत आहेत. ममताच्या संन्यासाकडे काही जण श्रद्धेने पाहतात, तर काही लोक त्याला एक स्टंट म्हणतात. संन्यास घेण्याआधी तिच्या जीवनशैलीबद्दल बरीच टीका झाली होती. मग आता अचानक ती अध्यात्माकडे कशी वळली? संन्यासी जीवनाचा विचार करताना तिची जुनी आयुष्यशैली लक्षात घेता हे परिवर्तन कितपत टिकेल हा प्रश्नच आहे. कधी ग्लॅमर, कधी ड्रग्ज प्रकरण आणि आता अध्यात्म. ममता कुलकर्णीचं आयुष्य एका गूढ रहस्यासारखं वाटतं.
ममताची मोठी बहीण मुलीना उर्फ सौम्या कुलकर्णी कन्नड चित्रपटामध्ये काम करून अभिनय क्षेत्रात होती, पण लग्नानंतर तिने करिअरला रामराम ठोकला. मात्र ममताने कायम वेगळा मार्ग अवलंबला. आता तिच्या संन्यासाच्या निर्णयावर कुटुंब काय विचार करतं हे अजून स्पष्ट नाही. संन्यास घेतल्यावर तिला विचारण्यात आलं की ती पुन्हा चित्रपटसृष्टीत येईल का? त्यावर ती म्हणते, आता माझ्याकडून हे होणार नाही. पण बॉलिवूडमध्ये पुनरागमनाच्या अनेक कहाण्या आपण पाहिल्या आहेत. जर संन्यासाचं खरं कारण स्वतःला लपवण्याचा प्रयत्न असेल तर भविष्यात पुन्हा चर्चेत येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ममता कुलकर्णीचं जीवन हा एक गूढ प्रवास आहे, स्टारडम पासून ते संन्यासापर्यंतचा. तिचं आयुष्य कधी सिनेमाच्या पडद्यावर चमकलं तर कधी कोर्टाच्या फाईल्समध्ये अडकून राहिलं. ती खरंच अध्यात्माच्या मार्गावर गेली आहे की भूतकाळातील वाद विसरण्याचा हा प्रयत्न आहे, हे फक्त काळच सांगू शकतो. ममता कुलकर्णी आजही चर्चेत आहे, पण प्रश्न असा आहे की ही चर्चा तिला भूतकाळ विसरण्यास मदत करेल का?